सर्व स्पर्धा परीक्षा विद्यार्थी मित्रांचं मैत्रिणींचं पुन्हा एकदा TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. समाज कल्याण आयुक्तालयाची परीक्षेचं वेळापत्रक आलेलं आहे, त्या संदर्भात मी थोडक्यात सांगणार आहे. त्यात का परीक्षेचा थोडासा आणि अभ्यासक्रम थोडक्यात त्यांनी बदललेला आहे. म्हणजे एक दोन शब्द त्यांनी स्पष्ट उल्लेख टाकलेला आहे. एक लक्षात घ्या, एकूण 3 म्हणजे रोज जरी पेपर झाला तर 3 शिफ्ट होणार आहेत त्याचे परीक्षेचे. गृहपाल अधीक्षक महिला ही 4 मार्चपासून सुरू होणार आहे. बघा गृहपाल अधीक्षक बघा किती तारखेला आहे, 4 मार्चला आहे गृहपाल अधीक्षक. ते किती तारखेपर्यंत चालणार आहे गृहपाल अधीक्षक तुमचा डे 4 अर्थात 7 मार्चपर्यंत चालणार आहे आणि शिफ्ट 1पर्यंत. त्यानंतर वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक जी परीक्षा होणार आहे ती 7 मार्चला 2 शिफ्टमध्ये होणार आहे. त्यानंतर गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण हिचा पेपर होणार आहे 10 मार्चपासून सुरू आणि 10 मार्चला 3 शिफ्टमध्ये होणार असून त्यानंतर तुमची 11 मार्चला देखील 3 शिफ्टमध्ये होणार आहे ती. त्यानंतर समाज कल्याण निरीक्षक आणि उच्च श्रेणी लघुलेखक यांचं एकाच शिफ्टमध्ये म्हणजे त्या दिवशी म्हणजे किती तारखेला 12 मार्चला 3 शिफ्टमध्ये त्यांची परीक्षा होणार आहे. समाज कल्याण निरीक्षक उच्च श्रेणी लघुलेखक शिफ्ट 1 अशा प्रकारचं हे वेळापत्रक आहे त्याचं. त्यानंतर समाज कल्याण निरीक्षक हा जो पेपर आहे ह्याचं शिफ्ट जी असणार आहे 17 मार्चपासून ते डायरेक्ट 18 मार्चपर्यंतच चालणार आहे, सॉरी 19 मार्चपर्यंत चालणार आहे समाज कल्याण निरीक्षक. वेळ तुम्हाला माहिती आहे शिफ्टनुसार, ते एकदा सांगून देतो. 9 ते 1 अर्थात 2 तासाचा आणि 1 ते 3 दुसरी शिफ्ट असणार आहे आणि 5 ते 7 अशी तिसरी शिफ्ट असणार आहे. मग अशा प्रकारे काय झालं, तुमच्या पेपराचा टाइम टेबल झाला म्हणजे 4 मार्च ते 19 मार्चपर्यंत ते परीक्षा चालणार आहे. तुम्हाला इथून 1 महिना वेळ आहे. बरं, आता सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो, ही परीक्षा GROUP WISE होणार आहे आणि ही परीक्षा GROUP WISE होणार आहे आणि त्या अनुषंगानं मी केवळ 49 रुपयामध्ये 10 फुल टेस्ट तुम्हाला अवेलेबल करून देत आहे TURNING POINTS ॲपवर. थोडक्यात मी सांगतो परीक्षा कशी होणार आहे ते बघा. मी टेलिग्रामवर त्याचा पूर्ण मजकूर रेडी करून ठेवलेला आहे. PDF बी तुम्हाला टेलिग्रामवर मिळून जाईल. बघा परीक्षाचा जो पॅटर्न असणार आहे तो कसा असणार आहे ते बघा, इथं मी व्यवस्थित लिहिलेलं आहे. ग्रुप ए होणार आहे, त्याच्यामध्ये मराठीचे 6 प्रश्न, इंग्रजी 6 प्रश्न, GK आणि चालू घडामोडी 6 प्रश्न आणि गणित व बुद्धिमत्ता म्हणलेलं आहे 7 प्रश्न. ज्यावेळेस जाहिरात आली होती समाज कल्याणची त्यावेळेस त्यांनी रिजनिंगच सांगितलेलं होतं, परंतु आता गणित सांगितलेलं आहे. त्यामुळे ह्या शेवटच्या महिन्यामध्ये रिजनिंगवर जास्त फोकस केलेला असेल मान्य आहे, परंतु गणिताची देखील करा. वेळ ह्याला किती असणार आहे, 60 मिनिटे. त्यानंतर ग्रुप ह्याचा वेळ संपल्याशिवाय तुम्हाला दुसऱ्या ग्रुपमध्ये जाणार नाही. ग्रुप बीमध्ये काय असणार आहे, तुम्हाला इथं सगळ्याला 6-6 प्रश्न जरी असले तर GK आणि चालू घडामोडीला 7 प्रश्न असणार आहेत, बरोबर. वरच्या ह्याच्यामध्ये गणित व बुद्धिमत्तेला ग्रुप एमध्ये 7 प्रश्न होते. बाकी सायन म्हणजे 25चाच group 1, group B 25, group C 25, group D 25 असे 100 प्रश्न राहणार आहेत, बरोबर. 120 मिनिटं तुम्हाला असणार आहेत, म्हणजेच 2 तास ते असणार आहेत. ग्रुप सीचा बी वेळापत्रक बघा, म्हणजे आपला म्हणजे काय किती प्रश्न आहे, इंग्रजी 7 प्रश्न असणार आहेत, बाकी काही नाही. बाकी मग 30 मिनिटे ह्याला पण ग्रुप सीला फक्त मराठीला 7 प्रश्न, बाकी ह्याला हे आहेतच. आता ह्याने काय केले, सरळ चालू घडामोडी असा GK आणि चालू घडामोडी उल्लेख दिलेला आहे. मग का तुम्हाला 2024 पासून चालू घडामोडी वाचा, जानेवारी 2024 पासून, त्याच्या अगोदर खूप जाऊ नका. जायचं बी असेल तर ऑनलाईन स्वरूपात वाचा, बाकी डोकं टेन्शन घेऊ नका, ते मी अपलोड करून दिलेलं आहे. परंतु 2024 सफिशियंट आहे आणि आत्तापर्यंतचे जे चालू आहेत TURNING POINTS app download करा, तुम्हाला ते फ्रीमध्ये मिळतील. त्यानंतर 10 रुपयेमध्येच ती कोर्स मी अवेलेबल केलेला आहे टेस्ट स्वरूपामध्ये, एकदम मोजक्या स्वरूपात हे असं 10-10 प्रश्न अपलोड केलेले आहेत डे वाईज, ते बघू शकता. त्यानंतर समाज कल्याणची एक फुल म्हणजे 10 फुल टेस्ट देणार आहे मी GROUP WISE. Already GROUP WISE होणार आहे असं म्हटले नव्हते त्यांनी, परंतु आता होणार आहे. तर ह्या 10 फुल टेस्ट दिलेले आहेत, 9 टेस्ट आहेत अपलोड. आता 1-2 दिवसात ते बनवतो, परंतु त्यापूर्वी ज्या फुल टेस्ट आहेत त्या GROUP WISE बनवून अपलोड करतो उद्यापासून. तर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर तुम्ही हे जॉईन करू शकता. आता 12 वाजलेले आहेत, थोडक्यात मला सांगायचं होतं, पुन्हा मला कॉल येतात असं तसं, त्यापेक्षा मी तुम्हाला आजच अपलोड करून देतोय. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.